लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashik लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून नितेंद्र काशीनाथ गाडी वयवर्ष पस्तीस, शिपाई उपाधीक्षक भूमी अभिलेख निफाड तालुका जिल्हा nashik याला सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी साडेतीन लाख रुपये लाच घेताना रंगेहात पकडले. याबाबत सविस्तर माहिती अशी की तक्रारदार यांच्या मावशीची निफाड तालुक्यातील मौजे दीक्षी येथे शेतजमीन असून सदर शेतजमीन मोजणीसाठी त्यांनी भूमी अभिलेख कार्यालय निफाड येथे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्ज केला होता. तक्रारदार यांनी वारंवार पाठपुरावा केल्यानंतर सदर जमिनीची भूमी अभिलेख कार्यालयाकडून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी मोजणी झाली होती, परंतु हद्दी खुणा दाखवायच्या बाकी होत्या. लोकसेवक शिपाई नितेंद्र काशीनाथ गाडे यांनी श्री भाबड साहेब उपाधीक्षक भूमी अभिलेख यांच्या ओळखीचा तक्रारदार यांच्यावर प्रभाव पाडून बाबर साहेबांशी बोलून सदरचे काम दिलेल्या तारखेस दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी हद्दी खुणा दाखवून आणि नकाशा काढून काम पूर्ण करून देण्याच्या मोबदल्यात दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी स्वतःसाठी आणि भाबड साहेब यांच्या नावे चार लाख रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी रोजी स्वीकारल्यानंतर लोकसेवक शिपाई नितेंद्र काशीनाथ गाडे वयवर्ष पस्तीस यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik यांनी रंगेहात पकडले. सदर कारवाई लाचलुचपत विभाग nashik परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली nashik परिक्षेत्र सापळा अधिकारी मीरा कौतिका वसंतराव आदमाने, पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग nashik, सापळा पथक पोलीस हवालदार पंकज पळशीकर, पोलीस हवालदार प्रमोद चव्हाणके हे दोघे नेमणूक लातूर उत्पत्तीमध्ये विभाग nashik यांनी कामगिरी केली. रिपब्लिकन वार्तासाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.